नमस्कार मित्रांनो, मी उदय Risingstar parbhani या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात काय इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर त्याच्या माध्यमातून शंभर टक्के निघतात गावरान कोंबड्यांची पिल्ले. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये गावरान कोंबड्यांची अंडी टाकली तर काय त्याच्या माध्यमातून शंभर टक्के निघतात गावरान कोंबड्यांची पिल्ले. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया या ठिकाणी आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वसामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की कुक्कुटपालनात उन्हाळ्यामध्ये जर इन्क्युबेटर मशीनमध्ये आपण गावरान कोंबड्यांची अंडी टाकली तर काय या अंड्यामधून शंभर टक्के उन्हाळ्यात निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ले.
सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे की उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडी टाकली तर त्यातून पिल्ले निघणार का नाही? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर एकच विनंती करू इच्छितो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप नका करू, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील या प्रश्नाचं शंभर टक्के तुम्हाला उत्तर मिळून जाईल. याच्यासाठी एकच करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, त्याला शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला सतत मिळत राहतो. या प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचं विस्तृत उत्तर देईल. तत्पूर्वी आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहे एक आनंदाची वार्ता. आतापर्यंत गावरान कुक्कुटपालना सांगणार कुणीच नव्हतं, आतापर्यंत गावरान कुक्कुटपालना शिकवणार कुणीच नव्हतं, आतापर्यंत गावरान कुक्कुटपालना समजावणार सुद्धा कुणीच नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालना सांगणार मी, इथून पुढे गावरान कुक्कुटपालना शिकवणार मी, इथून पुढे गावरान कुक्कुटपालनामध्ये समजावणार मी. म्हणजे आता आम्ही सुरू केले आहे या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातंय. आणि याच्यामुळे आमच्या सोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला देखील करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्याला सुद्धा Risingstar parbhaniच्या अचूक मार्गदर्शनासाठी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या ठिकाणी प्रवेश घ्यावा लागेल. पण आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतो ते प्रथम बघा, मग प्रवेश कसा घ्यायचा ते तुम्हाला एकाच मिनिटात या ठिकाणी समजावून सांगतो. बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आमचा उद्देश मुख्य काय की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ल यांचा खाद्य खर्च हा सर्वात जास्त असतो. मग यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कसा कमी करायचा ही जबाबदारी आमची. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांचं जंगली पक्षापासून, जंगली प्राण्यांपासून, उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून व गारपिटीपासून संरक्षण करण्यासाठी एक आदर्श व मजबूत शेड असावा. तो शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत कशा पद्धतीनं निर्माण केला जावा याबद्दलची सखोल माहिती व मार्गदर्शन आम्ही देत असतो, ज्यामुळं आपली पैशाची व वेळेची शंभर टक्के या ठिकाणी बचत होते.
त्याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर गावरान कोंबडी आणि आपले गावरान पिल्ले जर आजारी पडले तर या ठिकाणी त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल अचूक मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा शंभर टक्के कमी राहण्यास होते मदत. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी, कसं आणि कोणत्या पद्धतीनं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. याचा अर्थ लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनात उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणारं हे व्यासपीठ म्हणजे रायझिंग स्टार परभणीची ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता कसं सामील व्हायचं ते लक्षात घ्या. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करावा लागेल. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल सुकर. जर करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर देतो की उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर काय गावरान कोंबडीची पिल्ले निघू शकतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे होय आणि नाही. मग तुम्ही म्हणाल की सर एकतर हो म्हणा नाहीतर नाही म्हणा. नाही मित्रांनो, याचं उत्तर अशाच पद्धतीचं संदिग्ध आहे. जर मी सांगतो त्या पद्धतीचा तुम्ही वापर केला तर शंभर टक्के उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकून आपल्याला पिल्ले प्राप्त होताना दिसतील. परंतु काही बेसिक चुका जर आपण या ठिकाणी केल्या तर शंभर टक्के उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघू शकत नाहीत. म्हणजे इन्क्युबेटरमधून पिल्ले निघणं आणि न निघणं हे सर्वस्वी तुमच्या हातात, यात मशीनचा काहीही दोष नाही, हे आता तुम्हाला समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, उन्हाळ्यामधलं तापमान जेव्हा चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर जात असते, हे तापमान आपल्या मशीनसाठी अडचणीचं असते. जर पत्राच्या रूममध्ये आपण मशीन ठेवली, तिथलं तापमान चाळीस बेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलं तर लक्षात घ्या, मशीनमध्ये असणारी सिस्टीम काय म्हणते, सदतीस पॉईंट दोनला लाईट चालू होतात, सदतीस पॉईंट आठला लाईट बंद होतात. अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं दुपारच्या वेळी तापमान चाळीस बेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर राहत असेल तर हे तापमान मशीनला बाधक असते. यामुळे मशीनमध्ये असणाऱ्या अंड्यातून पिल्लं निघण्यावरती परिणाम होत असतो, कारण अतिरिक्त तापमान त्या पिल्लांचा जीव घेते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्याला जर उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले काढायची असतील तर कृपया एक महत्त्वाची विनंती की तुम्हाला जी आपली पत्राची रूम असते, टीनची रूम असते, त्यात अजिबात मशीन ठेवायची नाही. काही जण म्हणतील सर आमच्याकडे तर याच्याशिवाय उपाय नाही, आम्हाला दुसरं घरच नाही, करावं तर करावं काय? मग अशा परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या आपल्या टीनच्या पत्र्यावरती तुम्ही कडब्याच्या पेंड्या, तुराट्या पराट्या टाका, त्याच्यावरती काही वेलं आजच सोडून द्या. एवढं केलं तर वातावरण आतमधलं थंड होईल आणि मग बिनधास्त तुम्हाला त्या ठिकाणी मशीनमधून पिल्ले निघताना दिसतील. स्लॅब मधील रूममध्ये देखील आपण ज्यावेळेस पिल्ले काढतो तर स्लॅब हा पूर्ण उष्ण असतो, पण त्यावर जर काही आच्छादन टाकलं तर टेम्परेचर डाऊन होऊन त्या माध्यमातून पिल्ले निघायला काहीही अडचण नाही. म्हणजे जर आपण थंड ठिकाणी मशीन ठेवली तर उन्हाळ्यात देखील इन्क्युबेटर मशीनमधून शंभर टक्के पिल्ले आपण या ठिकाणी काढू शकतो. म्हणून लक्षात घ्या कुक्कुटपालक बांधवांनो, उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघतात अथवा नाही या प्रश्नाचं उत्तर आहे उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमधून शंभर टक्के पिल्ले निघतात जर आपण मशीन योग्य ठिकाणी व योग्य पद्धतीने हँडल केली तर. तर आपल्याला या ठिकाणी या अडचणी येत असतील तर तुम्ही आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या छोट्या मोठ्या अडचणी दूर करू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला आजवर इन्क्युबेटर खरेदी करायचं होतं पण गॅरंटीचा व्यक्ती नाही मिळाला तर तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की आपण इन्क्युबेटर विक्री करतो. जर आपल्याला इन्क्युबेटर खरेदी करायचं असेल तर आपण तात्काळ संपर्क साधू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. एक गोष्ट लक्षात घ्या, लोक म्हणतात आम्ही इन्क्युबेटर विकलं, तुमच्यापर्यंत पोहोचलं, आमचं काम संपलं. आम्ही म्हणतो तुमच्यापाशी इन्क्युबेटर पोहोचलं, तिथं आमचं काम सुरू झालं आणि तुम्हाला दोन चार बॅच निघेपर्यंत आम्ही सखोल मार्गदर्शन करतो, ज्याच्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती राहत नाही. लोक मशीन विकतात, आम्ही मशीन विकत नाही, तर आम्ही तुम्हाला मशीन देतो आणि त्या माध्यमातून पिल्ले प्राप्त करण्यासाठी मदत करतो. म्हणून जर आमच्या माध्यमातून मशीन खरेदी करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच इन्क्युबेटर मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क साधा आपल्या आवडत्या लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
मित्रांनो, ही अडचणीची असणारी छोटी मोठी माहिती जर ऐनवेळी मिळाली तर आपल्याच्यानं ह्या चुका टाळल्या जाऊ शकतात व आपलं अतोनात होणारं नुकसान सुद्धा त्या ठिकाणी टाळल्या जाऊ शकते. याच्यासाठी हवी आहे अचूक मार्गदर्शनाची गरज. मग हे अचूक मार्गदर्शन कुठून मिळणार? तर हे अचूक मार्गदर्शन मिळणार आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे, कसं बरं व्हायचं? तर याच्यासाठी लखन सरांना करा एक कॉल. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवले की त्या ठिकाणी लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल सुकर. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुकुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी करा एक कॉल. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपल्याला नाव, पत्ता व पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या ठिकाणी सामील करून घेतल्या जाईल, ते देखील मोफत. हा संपूर्ण व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही समर्पक पद्धतीनं दिलं की उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकल्यावर पिल्ले निघतात अथवा नाही, तर शंभर टक्के निघतात, फक्त काहीतरी काळजी घ्यावी लागते, ती कोणती आपण वर बघितलं. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर जरूर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना, कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल चॅनलला घ्या एकदा सबस्क्राईब करून. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणार लाल रंग सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.